आज हा video फक्त ऐकायचा नाही, आज हा video मनाशी प्रामाणिक राहून ऐकायचा आहे. कारण हा प्रश्न तुमच्या मनात अनेकदा आला असेल, मी सगळ्यांसाठी चांगलं करतो, तरीही मलाच का वेदना मिळतात? जर हा प्रश्न तुम्ही विचारत असाल, तर स्वामींचा हात तुमच्यावर आधीच आहे. बाहेरचा माणूस तुम्हाला दुखावतो तेव्हा तुम्ही सावध होता, पण जवळचा माणूस दुखावतो तेव्हा तुमचं मन बदलतं. स्वामी म्हणतात, ज्याच्याशी तुझं नातं आहे त्याच्याकडूनच तुझी परीक्षा होते. कारण देवाला माहीत आहे, तू बाहेरच्यांमुळे तुटणार नाहीस, पण जवळच्यांमुळे बदलशील. आपण एक चूक सतत करतो. आपण स्वतःची किंमत जवळच्या लोकांच्या वागण्यात शोधतो. कोणी आदर दिला तर आपण ठीक, नाही दिला तर आपण कमी. स्वामी सांगतात, ज्याची किंमत इतर ठरवतात तो कायम अस्थिर राहतो. हीच अस्थिरता वेदना वाढवते. तुम्ही म्हणता, देव बघतोय पण काही करत नाही. स्वामी सांगतात, देव वेदना थांबवत नाही, तो समज वाढवतो. कारण जर देवाने प्रत्येक वेळी तुमच्यासाठी लोक बदलले, तर तुम्ही कधी मजबूत होणार? प्रत्येक नातं तुमच्या आयुष्यासाठी आलेलं नसतं. काही नाती तुमचा संयम तपासतात, तुमची मर्यादा शिकवतात, तुमचं आत्मभान जागं करतात. स्वामी म्हणतात, सगळेच हात धरायला नसतात, काही हात सोडायला शिकवतात. हे कळलं की वेदना कमी होतात. आजपासून एकच बदल करा. समजून घेण्यासाठी समजावणं बंद. स्वतःला सिद्ध करणं बंद. फक्त एवढंच म्हणा, मी जसा आहे तसा पुरेसा आहे. स्वामी सांगतात, जो स्वतःचा आधार बनतो त्याला कोणताही धक्का मोडत नाही. जवळचे लोक दुखावतात म्हणजे देव दूर नाही. तो तुम्हाला शिकवत आहे स्वतःचा मान राखायला, मर्यादा आखायला, आतून मजबूत व्हायला. ही वेदना शिक्षा नाही, ती तयारी आहे. आजचा हा संदेश मनाला लागला असेल तर कमेंटमध्ये लिहा, श्री स्वामी समर्थ. हा video त्या व्यक्तीला पाठवा जी हसते पण आतून खूप जखमी आहे. स्वामी तुमच्यासोबत आहेत, कारण तुम्ही अजूनही संवेदनशील आहात. श्री स्वामी समर्थ.